चार वर्षापासून भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद होता. आज मन मिलवण्याचा कार्यक्रम होतोय लोकसभेच्या अनुषंगाने, काय सांगाल याबाबत?
शिवसेना भाजपा युतीची घोषणा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये यापूर्वीच झालेली आहे. त्यामुळे आम्हाला पक्षाचा आदेश हा अंतिम असतो. पक्षप्रमुखांनी युतीचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शिवसेनेच्या ज्या भूमिका होत्या, शिवसेनेचे जे मुद्दे होते, शेतकऱ्यांचे, नाणारचे, इतर हे सर्व मुद्दे या ठिकाणी युती करताना विचारात घेतले गेले आणि त्यावर निर्णय देखील झालेला आहे. त्यामुळे एकदा पक्षप्रमुखांनी शिवसेना पक्षाने निर्णय घेतल्यानंतर पक्षाचे कार्यकर्ते पक्षाच्या आदेशाप्रमाणे काम करत असतात. त्याप्रमाणे गेल्या आठवड्यापासून या जिल्ह्यामध्ये युतीचे मेळावे सुरू झालेले आहेत आणि आज शहापूर येथे युतीचा मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये शिवसेना भाजपा रिपाई युतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये शिवसेना भाजपाचे या मतदारसंघातले उमेदवार खासदार कपिल पाटील यांच्या कामाला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे आणि आजपासून उत्साहामध्ये अतिशय प्रामाणिकपणे आमचे सर्व कार्यकर्ते काम करतात.
अ, तुमच्याच शिवसेनेचे पदाधिकारी सुरेश म्हात्रे हे अ, ब- भाजपच्या कपिल पाटलांचा बंड पुकारलेला आहे, काय सांगाल याबाबत?
शिवसेनेमध्ये बंडखोरीला संधी नसते, बंडखोरी खपवून घेतली जात नाही. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुखांनी दिलेला आदेश आमच्यासाठी अंतिम असतो आणि सर्व कार्यकर्ते, ठीक आहे, काही छोटी मोठी नाराजी असते, कुरबुरे असतात, पण आपल्याला मी सांगू इच्छितो की या ठिकाणी सर्व कार्यकर्ते कपिल पाटील यांचं काम करतील.